नमस्कार, Nanda's Kitchen तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना हा सगळ्या महिन्यामध्ये पवित्र महिना मानला जातो. तर ह्या महिन्यामध्ये सणावारांचे दिवसही चालू होतात. आता नागपंचमी तर झालीच आहे, आता रक्षाबंधन 15 ऑगस्ट सुद्धा आपण सणासारखा साजरा करतो. तर अशा पवित्र महिन्यात सणासुदीला आपण अधूनमधून गोडाचे पदार्थ हे घरामध्ये बनवतच असतो. तर आपण ही एक असा मस्त हेल्दी गोडाचा पदार्थ बनवणार आहोत, तोही ओल्या नारळापासून अत्यंत चविष्ट असा हा गोडाचा पदार्थ बनवणार आहोत. तर चला जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण ओल्या नारळापासून आपण गोड appe आणि पॅनकेक किंवा तुम्ही डोसा किंवा गोड अप्पम ही म्हणू शकता, तुम्हाला जे नाव देता येईल ते देऊ शकता. तर त्यासाठी इथे मी 1 कप बारीक रवा घेतला आहे. मोठा रवा असेल तरीही काही हरकत नाही, कारण आपल्याला मिक्सरलाच फिरवायचा आहे. मिक्सरच्या मोठ्या भांड्यात टाकून घेणार आहोत. त्यामध्येच 1 कप दूधही टाकून घेणार आहोत. आता हे दोन्ही एकत्रित करून आपल्याला मिक्सरला फाईन पेस्ट करून घ्यायची. तर पहा, छान फाईन पेस्ट करून घेतली. आता ह्यामध्येच आपण अर्धा कप साखरही टाकून वाटून घेणार आहोत. ह्या ठिकाणी साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा सेम असेच appe आणि गोड अप्पम डोसाही सेम होतात. तर पहा, छान फाईन पेस्ट करून घेतली. अशी थिक पेस्ट असायला हवी, जास्तही एकदम घट्ट नकोय, अशी मीडियम थिक असायला हवी. ह्या प्रोसेसमुळेच appe आणि अप्पम एकदम मऊ लुसलुशीत तयार होतात. गोडाचा पदार्थ आहे म्हणून मी ह्यामध्ये फ्लेवरसाठी अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेली आहे, वरून किंचित मीठही टाकलेलं आहे. आता हे छान मिक्स करायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता ह्यामध्ये 1 कप ओल्या नारळाचा किस टाकलेला आहे. नारळाच्या वरचा काळा भाग काढून नारळ किसून घेतलेला आहे. रवा, दूध, साखर ह्यामध्ये नारळाचा किसी छान त्यामध्ये मुरला जाईल म्हणून टाकणार आहे. नसेल आता टाकायचं तर नंतरही टाकून घेऊ शकता. आपण 1 कप रवा, त्यासाठी 1 कप दूध, अर्धा कप साखर आणि त्याच कपाने 1 कप ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. हे तिन्हीचं एकदम परफेक्ट प्रमाण आहे आणि त्यामुळे चवही खूप छान लागते. आता ह्यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी रवा फुलण्यासाठी किंवा दुधामध्ये मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर पहा, 10 मिनिटांनी बॅटर बघू शकता, छान थिक झालेला आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशी असायला हवी, कारण ह्या थिक मिश्रणाचे आपण appe बनवणार आहोत. तर चला बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे मी appe पात्र गॅसवर ठेवलेलं आहे.
appe पात्र मात्र जास्त गरम करून घेऊ नका, मीडियम लो गॅसवरती गरम करून घ्यायचं, कारण गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे ते खाली करपलं जातं. त्यामुळे लो मीडियम गॅसवरतीच 1 मिनिटभर appe पात्र गरम करून लगेच लो गॅस करून थोडंसं तूप टाकून घ्यायचं. तेलाचा वापर शक्यतो करूच नका, कारण तुपामुळे हे appe आणखीन चवदार लागतात. appe पात्रामध्ये आता appe सोडून घ्यायचे. बॅटर टाकताना फुल भरून टाकू नका, लेवलमध्येच टाका, कारण नंतर ना हे appe थोडेसे फुलले जातात. आता ह्यावर झाकण ठेवून लो गॅसवरती 1 ते 1.5 मिनिटं ठेवायचे. गॅस मात्र लोच ठेवा, आवर्जून सांगते, नाहीतर appe खाली करपले जातात, कारण हा गोडाचा पदार्थ आहे, त्यामुळे खाली लगेच करपले जातात. तर पहा 1.5 मिनिटांनी बघू शकता छान appe फुललेले आहेत. आता ह्याला पलटी मारून घेऊयात. तर पहा आप्पेची खालची बाजू काय छान शिजलेली आहे. तर इथे पहा लो गॅस ठेवून सुद्धा मध्यभागी थोडीशी फ्लेम जास्त लागतेच, त्यामुळे मधले आप्पेचा कलर बघू शकता लगेच डार्क होतो. शेवटला मध्यभागी टाकून सुद्धा हे appe सगळ्यात पहिले डार्क झालेले आहेत. आणि कडेचे आप्पेही बघू शकता, कडेला फ्लेम बरोबर बसलेली आहे, त्यामुळे कडेचे appe खूप छान शिजलेले आहेत. कलरही बघू शकता, मस्त पांढरा शुभ्र पण हलकासा गोल्डन ब्राऊन दिसत आहे. असाच कलर असायला हवा, पण तो केव्हा येणार, जेव्हा आपण लो गॅसवरती शिजवून घेतो तेव्हाच तो येणार. आता पलटी मारून फक्त 1 मिनिटभर भाजून घ्यायचे. तर पहा काय मस्त appe, ओल्या नारळाचे गोड appe बनवून तयार झालेले आहेत. एकदम हेल्दी हे appe आहेत, खायलाही आणि दिसायलाही. आता आपण ह्याच बॅटरपासून दुसरा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी appe पात्र काढून पॅन गरम होण्यास ठेवूया. appe पात्रातील राहिलेले तूप हे ह्या पॅनमध्ये टाकून घेते. वरून 1 चमचा तूपही टाकून घेते. आणि जसे आपण appe पात्र गरम होण्यास जी प्रोसेस केली तीच प्रोसेस करायची. लो मीडियम गॅसवरती पहिल्यांदा पॅन हलकासा 1 मिनिटभर गरम करून घ्यायचा आणि नंतर लो करून पुढची प्रोसेस करायची. आता ह्या राहिलेल्या बॅटरमध्ये पाव कप दूध टाकून हे बॅटर थोडंसं पातळ करून घ्यायचं. थोडंसं पातळ म्हणजे आपण अप्पम डोसा बनवतो ना, त्याचं जसं बॅटर असतं त्याचप्रमाणे एकदम डोशासारखंही पातळ बॅटर करायचं नाही. बॅटरची इथे कन्सिस्टन्सी बघू शकता. तर चला तोपर्यंत आपला पॅनही हलकासा गरम झालेला आहे. गॅसही इथे मी लो केलेला आहे. आता हे बॅटर ह्यामध्ये टाकून हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. जास्त मोठं हे बनवायचं नाही, असं मीडियम साईजचंच बनवून घ्यायचं. आता ह्यावर झाकण ठेवून 1 मिनिटभर ठेवायचं. 1 मिनिटाने बघू शकता बॅटरच्या वरचा ओलावा सुकलेला आहे. पलटी मारून घेऊयात. तर पहा काय हा पदार्थ झालेला आहे.
ह्याला तुम्ही गोड अप्पम किंवा ओल्या नारळाचा पॅनकेक सुद्धा म्हणू शकता. खूप टेस्टी लागतो. आणखीन एक मिनिटभरासाठी झाकण ठेवून शिजण्यास ठेवायचं. तर पहा काय भारी हा अप्पम पॅनकेक तयार झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत मस्त खमंग आणि अतिशय रुचकर हा पदार्थ लागतो खायला. सणासुदीच्या दिवसात कधीही जेव्हा गोड खावंसं वाटेल किंवा पाहुणे आलेत आणि वेगळं काहीतरी गोडाचा पदार्थ बनवायचा म्हटलं तर ही एक छान रेसिपी आहे, हेल्दीही आहे, करायलाही अतिशय सोपी आहे. तुपामध्ये तर अप्रतिम लागतो हा पदार्थ खायला, एकदम मऊ लुसलुशीत खायला लागतो. एकाच बॅटरपासून असे दोन पदार्थ बनवून तयार होतात, तेही एकदम झटपट. तुम्ही एक वेळेस अशा पद्धतीने नक्की करून पहा. रवा, दूध आणि ओल्या नारळाचा असा रुचकर पदार्थ आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.